श्री स्वामी समर्थ. स्वामींनी सर्व भक्तांना आयुष्याबद्दल खूप अनमोल उपदेश केला आहे. आयुष्य कसे जगावे, आयुष्यात समाधानी कसे राहावे यासाठी सुद्धा खूप मोलाचे विचार स्वामींनी आपल्या भक्तांपर्यंत पोहोचवले आहेत. त्याच विचारांपैकी काही विचार आज या व्हिडिओद्वारे मी तुम्हाला सांगणार आहे. पण त्याआधी चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच असेच वेगवेगळ्या माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवत जाईल. मंडळी, जर तुम्ही स्वामी सेवेकरी असाल तर कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ असे लिहायला विसरू नका. तसे तर तुम्ही सेवेकरी असाल तर स्वामींच्या उपदेशांबद्दल तुम्हाला माहितीच असेल. जरी तुम्हाला माहिती नसेल तर आज आपल्याला या व्हिडिओद्वारे तुम्हाला माहिती होईल. चला तर मग पाहूया असे कोणते 5 नियम आहेत ज्यांचा तुम्ही रोज पालन करू शकता, त्यामुळे तुमचे आयुष्य सुखी आणि समाधानी होणार आहे. तुमच्यावर कोणतेही संकट आणि अडचणी कधी येणार नाही त्यासाठी तुम्हाला करायचे आहे या 5 नियमांचे पालन. श्री स्वामी समर्थांनी सांगितलेला पहिला नियम म्हणजे तुम्ही स्वतःची तुलना दुसऱ्याबरोबर कधीच करू नका, कारण तुम्ही एखाद्याची तुलना करायला जाणार आणि तुमच्या अडचणी वाढवून घेणार. त्यामुळे तुम्ही कधीही कोणासोबतही तुलना करू नका. प्रत्येक व्यक्ती ही वेगवेगळी असते, त्यामुळे समाधानी राहा. स्वतःची प्रगती कशी करता येईल याकडे लक्ष द्या आणि स्वतः पुढे जाण्याचा प्रयत्न करा. दुसरा नियम म्हणजे जास्त विचार करणे बंद करा. कोणत्याही गोष्टीचा आपण जास्त विचार केल्याने आपला वेळ वाया जातो आणि साध्य मात्र काहीच होत नाही. म्हणून एखाद्या गोष्टीवर विचार करण्यात वेळ घालवण्यापेक्षा कृतीकडे जास्त लक्ष द्या. तिसरा नियम म्हणजे भूतकाळातील गोष्टींचा विचार करणं टाळा. खूप वेळा असं होते की आपण काल काय गोष्ट घडली त्याचाच विचार करत बसतो. भूतकाळामध्ये आपल्यासोबत जे वाईट घडलं असेल त्याचाच विचार करत वेळ वाया घालवतो. म्हणून जे झालं ते विसरून नव्याने सुरुवात करावी आणि वर्तमानात जगावं. चौथा नियम म्हणजे तुमच्याबद्दल लोक काय बोलतात याचा विचार करू नका. तुमच्या सत्संग विवेक बुद्धीला जे योग्य वाटेल, जे पटेल, जे नैतिकतेला धरून असेल तेच करा.
लोक काय म्हणतात या गोष्टीचा विचार करत बसलात तर तुमची प्रगती खुंटेल आणि तुमच्या आयुष्यात मनस्तापाविषयी काहीही येणार नाही, कारण लोक हे नेहमी सगळ्याच बाजूनी बोलत असतात. शेवटचा नियम म्हणजे सतत आनंदी राहा. प्रत्येकाने जीवनात आनंदी आणि समाधानी राहिलं पाहिजे. पण आनंदी आणि समाधानी राहायचं म्हणजे काय करायचं, तर ज्या गोष्टी आपल्याकडे आहेत त्या आपल्याकडे देण्यासाठी आणि असण्यासाठी या देवाचे धन्यवाद मानायचे आहे. हे साधे सोपे सरळ नियम आहेत. या नियमांचे पालन जर आपण करत गेलो तर आपण आयुष्यात नक्कीच यशस्वी होऊ. मंडळी, तसेच आपल्या आयुष्यात श्रद्धा फार महत्त्वाची असते. आपल्या इष्ट देवावर, आपल्या सद्गुरूंवर आपली पूर्ण श्रद्धा असायला हवी, कारण श्रद्धेशिवाय आयुष्य जगणं फार अवघड असते. आणि या उलट जर आपली आपल्या सद्गुरूंवर, आपल्या इष्टदेवांवर पूर्ण श्रद्धा असेल तर आपल्या आयुष्यात येणाऱ्या प्रत्येक संकटाला आपण हसत हसत सामोरे जातो. जर तुम्हाला मी दिलेली माहिती आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.